पलीकडे जाऊन धर्माचे प्रकार सांगायला गेलं तर सामान्य धर्म, विशेष धर्म आणि परम धर्म असे धर्माचे प्रकार पडतात बरं का. सामान्य धर्म म्हणजे काय? मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन के हिंदोस्तां हमारा. लक्षात घ्या. आणि दुसरा धर्म जे सांगितला विशेष धर्म, त्यामध्ये स्वामी काज गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. आणि तिसरा महाराजांनी सांगितलाय तो म्हणजे परमधर्म. सर्व धर्मां परित्यज्य महामेकम शरणम व्रज, भगवंताशी अनन्य शरणागती म्हणजे काय? परमधर्म. महाराज लक्षात घ्या, ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांचं आणि रावणाचं युद्ध सुरू होतं ना, त्यावेळेस प्रभू रामचंद्र भगवंताने रावणाचं सर्व सैनिक मारलं महाराज, सर्व सैनिक मारलं. त्यावेळेस रावणाने आपल्या बाजूने कुंभकर्णाला उठवलं. कोणाला उठवलं? इकडे लक्ष द्या, थोडं आवाज तिकडचा येतोय, इकडे लक्ष द्या. कुंभकर्णाला उठवलं आणि कुंभकर्णाला उठवल्यानंतर प्रभू रामचंद्र भगवंताची सर्व सैनिक मुखामध्ये तोंडात टाकायला सुरुवात केली. आता प्रभू रामचंद्रांचा सैनिक कोण होतो? वानर. वानर तोंडात टाकायला सुरुवात केली. एक वानर उचलणार आणि मुखामध्ये टाकणार, तेपर्यंत त्याचा सुगंध आला. त्याचं नाव काय होतं माहितीये का? माहितीये का? वा वा, आजींचा अभ्यास दिसतोय. आजींसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या बरं का. श्रोते आपल्या इथले सोते नाही हे, जागते रहो. लक्षात घ्या, आपण जागं राहिलं पाहिजे महाराज. त्या ठिकाणी गंधमादन त्याचं नाव होतं. त्या ठिकाणी प्रश्न केला कुंभकर्णाने, तुला जगायचंय का मरायचंय? जर जगायचं असेल तर फक्त एवढंच म्हण, मी रामाचा आहे. सुंदर असं उत्तर दिलं. अरे मी हे जीवन जगत आलो प्रभू रामांचं म्हणून, आणि मरताना रावणाचं नाव घेऊ, मरेल परंतु रावणाचं नाव घेणार नाही. मग काय, कुंभकर्णाने त्याला मारून टाकलं. मेलं पण कोणाचं म्हणून? प्रभू रामांचं म्हणून, परंतु रावणाचं म्हणून जगलं नाही. म्हणजे प्रभूशी अनन्य शरणागती. असं देवासाठी, संतांसाठी, देशधर्मासाठी आपले जीवन व्यतीत करणाऱ्यांना, आपल्या जीवाची आहुती देणाऱ्यांना कधी विसरता कामा नाही. या ठिकाणी मेजर साहेब आहेत, आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं त्यांनी पण आपलं हे जे काही आयुष्य मिळालेलं आहे त्या सीमेवरती कार्य केलेलं आहे. दादांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे बरं का मेजर साहेबांसाठी, कारण आज डोळ्यामध्ये तेल घालून दिवस रात्र ऊन वारा पावसाची चिंता न करता सीमेवरती लढत राहतात महाराज ते जवान. का त्यांना बायका पोरं नाहीत का? त्यांना संसार नाही का महाराज? दिवाळीच्या सुट्ट्या सर्वांना असतात, त्यांना असतात का? असतात का बोला ना. मग आज आपण त्यांची आठवण काढणं योग्य आहे का नाही? कारण ते देखील एक धर्माचं कार्य करत असतात महाराज. भारत मातेविषयी एक प्रेम हृदयामध्ये असलं पाहिजे महाराज. ते कार्य मेजर साहेबांनी केलेले, ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. असो, मला सांगायचं काय आहे, देवासाठी, देशासाठी, संतांच्या सेवेसाठी बलिदान देणाऱ्यांना भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, यांना विसरता कामा नये. अरे जगावं कसं छत्रपती शिवाजीराजांकडून शिकावं, परंतु माझ्या शंभूराजांना त्या ठिकाणी बंदिवासामध्ये, त्या ठिकाणी काळ्या कोठडीमध्ये डांबण्यात आलं, अतोनात यातना देण्यात आला. ज्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न माझ्या राजांनी ह्या डोळ्यांनी पाहिलं ना, तर लाल बुंद सळईने ते डोळे काढण्यात आले महाराज. ज्या हिंदवी स्वराज्याचं कार्य हातांनी केलं ना, ते हात माझ्या शंभूराजांचे छाटण्यात आले. अतोनात यातना इतक्या दिल्या, यातना इतक्या यातना दिल्या की अक्षरशः काळालाही थरकाप उडावा इतक्या यातना माझ्या शंभूराजांना दिल्या महाराज. आणि सरते शेवटी त्या औरंग्याने विचारलं, सरते शेवटी औरंग्याने विचारलं, वाटेल तेवढी मनसबदारी देतो, तुम्ही धर्म बदला. परंतु माझ्या राजांनी धर्म बदलला नाही, परंतु मरण पत्करलं महाराज. हे धर्मासाठी महाराज स्वतःच्या जीवाचे बलिदान देणाऱ्यांना विसरता कामा नये. म्हणून जगावं कसं जरी छत्रपती शिवाजीराजांनी शिकवलं असलं ना, तरी मरावं कसं शंभूराजांनी आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणूनच उगाच म्हणत नाही, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे महाराज. खऱ्या अर्थाने त्यांनी जर स्वराज्य निर्माण केलं नसतं ना, तर आज आपण या ठिकाणी सुरक्षित नसतो बरं का, नसतो सुरक्षित. आज हा धर्ममंडप आहे. काही जर असं म्हणतात की कीर्तनाच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज सांगण्याचं काय कारण? आज शिवाजी नसते तर आपण इथं असतो का महाराज? आपल्याशी जीवाशी खेळणारे भरपूर लोक होते ना महाराज, बरोबर आहे की नाही? लक्षात घ्या. म्हणून हे खरं धर्माचं पालन आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. पाखंड पाखंड म्हणजे तरी नेमकं काय, तर पापाचंच दुसरं नाव म्हणजे काय आहे? पाखंड महाराज. ज्याला हे सप्ते भजन पूजन कीर्तन आवडत आवडत नाही, आवडत तर नाहीच नाही, परंतु जो करतो ना त्याच्या विरोधामध्ये जातो तो पाखंडीच ना महाराज. इथंच ह्या व्यासपीठावर आपला तीन दिवसाचा नाथषष्ठीचा कार्यक्रम असतो महाराज. आजा दादांचा आम्हाला सहकार्य आहे, हे व्यासपीठ त्यांनी आम्हाला मिळवून दिलेलं आहे. त्यांचे असंच सहकार्य, असंच प्रेम आमच्यावरती राहो आणि नाथषष्ठीचा असाच महोत्सव या ठिकाणी थाटामाटात साजरा हो, आमच्याकडून ही सेवा व्हावी ही ज्ञानोबारायांच्या चरणी आज मी या ठिकाणी प्रार्थना करते बरं का. म्हणजे आमचा वैयक्तिक तो सप्ताह असतो, परंतु हा वैयक्तिक न राहता आता सर्व आळंदीकरांचा झालेला आहे. तर ह्या नाथषष्ठीच्या दिवशी तीन दिवसांचा कार्यक्रम असतो बरं का. दोन दिवस खूप आनंदामध्ये गेले, म्हणजे तिथं काहीच प्रॉब्लेम नाही. पण शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन किती ते किती असतं बाबा? किती? दहा ते बारा असतं. दहा ते बारा, दहा ते बारा काल्याचं कीर्तन असतं. आता दहा ते बारा किती तास झाले? दोन तास बरं का. दोन तास कीर्तन खूप छान झालं. शेवटचा क्षण त्या ठिकाणी आला, फुलं वगैरे पडली आणि गेटमधून चार दोन म्हणजे इथलेच वरिष्ठ मंडळी होते ते आले. बरं, असे तसे नाही आले सर, पोलिसांना घेऊन आले बरं का. पोलिसांना का तर साऊंडचा आवाज खूप तुम्ही वाढवला म्हणे.
साऊंडचा आवाज खूप आमच्या मुलांचे काय परीक्षा चालू होती म्हणे. अजय दादा क्षमा मागते बरं का, पण जगाला जाग करणं गरजेचं आहे महाराज. थोडं आपलं चिंतन चिंतनाला सोडून आपण बोलत नाही, आपण चिंतनावर येणार आहे. म्हणले साऊंडचा इतका आवाज वाढवलेला आहे, मुलांचं त्या ठिकाणी परीक्षा सुरू आहे, ते बंद करा म्हणे. काय म्हणले? बंद करा. मग मला ह्या ठिकाणी एवढा दृष्टांत सांगायचा आहे, फार काय वादविवाद वगैरे नाही झाला, ज्ञानोबारायांची कृपा असल्यावर काहीच कोणी आपलं वाकडं करू शकत नाही. मग त्या ठिकाणी मला एक प्रश्न करायचा आहे, आज आळंदीमध्ये आळंदीमध्ये एवढे विवाह सोहळे पार पडतायत महाराज, सगळीकडे काय आहेत? मंगल कार्यालय आहेत. काय आहेत? मंगल कार्यालय आहेत. मग रस्त्याने डीजे वाजतात, दांगट डिंगा नाच होतात, त्यावेळेस तुम्ही तिथं जाऊन त्यांना नाही म्हणत की डीजेचा आवाज थोडा कमी करा म्हणून, आमच्या मुलांचं शिक्षण चालू आहे, परीक्षा चालू आहे. काय म्हणायचंय मला तुम्हाला ह्या गोष्टीवर? म्हणजे परखड एखादं व्यक्तिमत्व जर आपण बोलत असेल तर नाही, हे खूप ओव्हर होतंय असं आपण म्हणतो महाराज. तर मला काय म्हणायचंय, परीक्षा होती ना, परीक्षा होती ना, उलट मुलांना दोन तास इथं जर नामचिंतनाकडे आणला असेल तर नाथषष्ठीच्या रूपामध्ये त्या ठिकाणी नाथ महाराजांचा आशीर्वाद त्यांना नसता का मिळाला? बाकीचा दिवस काय करणार आहेत मुलं? पण कुठंतरी अडथळा निर्माण करण्याचं काम हे महाराज करत असतात. विषय विषाडता पडी पाडू, गोड परमात लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. ह्या समाजाला फक्त आहे ना फक्त डीजे समोरच नाचणारा आवडतं महाराज. लक्षात घ्या महाराज, लक्षात घ्या, हे पाखंडाचंच एक रूप आहे ना महाराज, पापाचंच दुसरं नाव आहे ना. श्रद्धा असावी, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावे. कोणी उठसूट काय म्हणताय, वारकरी संप्रदाय अंधश्रद्धेला धरून आहे. कुठं अंधश्रद्धेला धरून आहे हो? कुठं अंधश्रद्धेला धरून आहे? वेळोवेळी खंडन माझ्या संत महात्म्यांनी केलेलं आहे. नवसे पुत्र कन्या होती का करणे लागे पती, वेळोवेळी खंडन केले ना संत महात्म्यांनी, लक्षात घ्या. परंतु असं पाखंडाचं खंडन माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी केलेलं आहे. थोडक्यामध्ये त्यांचा प्रसंग सांगावा असा वाटतो, कारण आता या ठिकाणी बरं का एकोणीस फेब्रुवारी येत आहे. आज या ठिकाणी दादा स्वतःहून त्यांचं अंतकरण मोठं म्हणून ज्ञानोबरांच्या संजीवन सोहळ्याच्या निमित्ताने शूटिंगसाठी या ठिकाणी आले. हा संदेश तुम्ही समाजापर्यंत आवर्जून पोचवा. एकोणीस फेब्रुवारी येत आहे, शिवजयंती उत्सव आपण थाटामाटा साजरा करतो, परंतु शिवजयंती उत्सवाचं स्वरूप काय बदलत चाललेलं आहे महाराज. म्हणून या ठिकाणी हा प्रसंग मला मांडावा असा वाटतो की माझ्या राजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ना, त्या ठिकाणी जातपात कुळाचा विचार केला नाही माझ्या राजांनी महाराज. सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्रित आणले आणि एकत्रित आणून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. अनेक जाती धर्माचे पंथाचे लोक एका विचाराने एकत्रित येऊन राहतील ना, त्यावेळेस कुठं धर्म जागा होईल महाराज, त्यावेळेस कुठं धर्म जागा होईल. हे धर्म जागा करण्याचं काम सुरुवातीला शिवाजी महाराजांच्या अगोदर जर कोणी केलं असेल तर ते माझ्या ज्ञानोबरायांनी केलं बरं का. मेळविली मांदी वैष्णवांची, काय मेळविली मांदी वैष्णवांची, सकल संतांना अभंग लिहायला प्रवृत्त केलं. ही सुरुवात जर कोणापासून केली असेल ना तर ते संत सावता महाराजांपासून महाराज. आमची माळ्याची जात शेत लावू बागाईत. सावता महाराज आपल्या मळ्यामध्ये मळा फुलवत असताना त्या ठिकाणी स्वतःच्या जातीविषयी स्वाभिमानाने लिहित आहेत, आमची माळ्याची जात. पण आपण आपल्या जातीविषयी न्यूनगंड बाळगतो महाराज. मी ह्या जातीचा, मी त्या धर्माचा. अरे कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात, कोणत्या कुळात जन्माला यायचं ना हे आपल्या हातात कधीच नसतं. परंतु आपण ज्या जातीच्या धर्माच्या प्रांतात जन्माला आलो ना त्या धर्मामध्ये आपलं कर्तृत्व असं सिद्ध करा की आपल्या जातीला आपला स्वाभिमान वाटला पाहिजे महाराज, स्वाभिमान वाटला पाहिजे महाराज. असं जीवन त्या ठिकाणी जगा ना. आणि यानंतर पुढे जाऊन सेना महाराज देखील सुंदर असं वर्णन करतात. दिनरजनी हाची धंदा, काम करत करत असताना म्हणतात आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. संत महात्म्यांना त्या ठिकाणी लाज वाटली का मी ह्या धर्मात आलो? अरे त्या जातीमध्ये धर्मा जातीमध्ये अवतार घेऊन जनजीवांचा त्या ठिकाणी उद्धार केला महाराज. आणि ज्ञानोबारानंतर जर ही क्रांती कोणी घडवून आणली असेल ना तर माझ्या राजांनी अठरा पगड मावळ्यांचं सैन्य एकत्रित केलं, रायरेश्वराचं मंदिर गाठलं, जय भवानी जय शिवाजी सिंह गर्जना केली. आणि सिंह गर्जना केल्यानंतर सिंह गर्जना केल्यानंतर त्या महाराष्ट्राच्या मातीतून आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही या सत्ता महाराष्ट्राच्या बाहेर पळवून लावल्या महाराज. ही वार्ता त्या बेगमला समजली, ती बेगम कडाडली, कौन है शिवबा, कौन है मराठा, कौन है हिंदू, उस शिवबा कर पकड़ कर लेकर कैद करके मेरे सामने ले आओ. ही वार्ता ऐकता क्षणी सर्व दरबारामध्ये स्मशान शांतता पसरलेली आहे महाराज. आणि त्या स्मशान शांततेमध्ये एकाच्या टाचाचा बुटांचा आवाज आला. तो आवाज होता अब्दुल्ला अर्थात अफजल खान. त्याने तो विडा उचलला आणि राजांना कैद करण्याकरता तो त्या ठिकाणी निघाला. प्रवासामध्ये त्याला तुळजापूर लागलं आणि तुळजापूरला आल्यानंतर आई जगदंबा मातेच्या, भवानी मातेच्या मंदिरामध्ये आल्यानंतर विचारलं, बताओ ये कौन सा देव है, ये कौन सी देवता है? त्यावेळेस एकाने सांगितलं, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य स्थान, जिची पूजा केल्याशिवाय घराघरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्यही शिजवला जात नाही, नव्हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य स्थान. असं म्हणता क्षणी त्या खानाने मागचा पुढचा विचार केला नाही महाराज. घनाघनांनी मूर्तीवर घाव घालायला सुरुवात केली आणि घाव घातल्यानंतर मूर्तीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केला महाराज. तो खान तो पाखंडी त्यावर थांबला नाही. शिंगणापूर लुटलं, पंढरपूरला आला आणि पंढरपूरला आल्यानंतर पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये गायीची कत्तल केली महाराज. गाय किती पवित्र आहे हो, किती पवित्र आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये गायीला अनन्यसाधारण महत्व आहे. त्या गायीची कत्तल या खानाने केली. माझ्या राजांना ही वार्ता समजली. खान खान पाखंडी पाखंडी असं म्हणून माझे राजे चिडले होते. मा साहेब असं म्हणून आलिंगन राजांनी दिलेलं आहे. काय करू आणि काय नाही, दिवस रात्र माझ्या राजांना चैन पडेना. एक दिवस एक दिवस स्वप्नामध्ये येऊन आई जगदंबेने माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना दृष्टांत दिला. उठ शिवबा उठ, उठ शिवबा उठ, मी तुझ्या समशेरमध्ये आलेली आहे. लक्षात घ्या, तुझ्याकडून बत्तीस दाताचा बोकड मला बळी हवा आहे. किती? बत्तीस दाताचा बोकड बळी मागते आई जगदंबा भवानी माता. कोणाला? छत्रपती शिवाजी राजांना. आई जगदंबेचे ज्याच्यावर कृपा असेल ना महाराज, त्याचं कोण काय वाईट करणार महाराज. साक्षात भवानी माता प्रकट झालेली आहे आणि प्रकट झालेले असताना राजे ताडकन उठून बसलेले आहे स्वप्नामध्ये. आई जगदंबेचा आशीर्वाद घेतला, नमस्कार केला आणि सुंदर अशी योजना आखली. आपल्या हातामध्ये वाघनख परिधान केलेले आहेत आणि वाघनख परिधान करून प्रतापगडाच्या पायथ्याशी जाऊन त्या खानाला आडवं फाडलं महाराज. घनाघनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, घनाघनांनी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी आणि वाघनख्यांनी खान फाडला प्रताप दुर्गावरी, प्रताप दुर्गावरी. महाराज ऐका, त्या खानाचं त्या पाखंडाचं खंडन माझ्या राजांनी केलं, त्या पाखंडाचं खंडन केलं, पण पुढचा धर्म ऐका माझ्या राजांचा. धर्माचं पालन काय आहे हे मी तुम्हाला सांगते की कोणताही हिंदू धर्म धर्म असेल किंवा कोणताही धर्म असेल कधी वाईट शिकवण देत नाही. त्या खानाची क्रब कब्र प्रतापगडाच्या पायथ्याशी माझ्या राजांनी बांधली आणि त्या खानाच्या दिवाबत्तीची सोय माझ्या राजांनी केली महाराज. हे काय आहे? धर्माचं पालन आहे. मला तुम्ही सांगा काकू की कोणताही धर्मग्रंथ कधी वाईट शिकवण देतो का हो? प्रत्येक धर्मग्रंथामध्ये इहलोकी तोची सर्वाभूती सम असं सांगितलेलं आहे की संपूर्ण चराचरामध्ये भगवंताचा काय आहे? वास आहे महाराज.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, तो म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलची विठ्ठल. जळी स्थळी भरला, भरला, नाही उरला,
संपूर्ण चराचरामध्ये भगवंत आहे, जळामध्ये आहे, स्थळामध्ये आहे. विठ्ठल जळी स्थळी भराला ठाव नाही उरला. मला सांगायचं काय आहे महाराज, प्रत्येकाच्या हृदयामध्ये काय आहे? तो भगवंत आहे महाराज.
देव आहे, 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 देव आहे.
सर्वात
हृदय मंदिरी शोधून पाहे पाहे.
प्रत्येक.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो भगवंत वास करतो. ज्ञानोबराय म्हणतात सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. लक्षात घ्या, म्हणून तो भगवंत निवास करतो ना, ही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. शिकवण. कानामध्ये बाळी घातली मधून कुणी शिव छत्रपती महाराज होत नाही महाराज. चंद्रबिंदी लावली म्हटल्या होत नाही, टी शर्ट घातल्या होत नाही. उगा शिवजयंतीला डीजे लावायचे, डॉल्बी लावायचे, हिंदी गाणे पुढं लावायचे आणि त्याच्या पुढं नाच करायचं. माझ्या राजांना काही बरं वाटत असेल का? ह्यासाठी स्वराज्य मिळवून दिलंय काय महाराज? अरे आज आपण त्यांचे मावळे आहेत, मावळे. जर तुम्हाला नाचायचंच असेल ना, ह्या धर्ममंडपात नाचा महाराज, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आदर्श आपल्याला दिलेला आहे ना, जी त्यांची जीवन प्रणाली आहे ना, त्यांच्या जीवन दर्शनातून एकच आदर्श आत्मसात करा आपल्या जीवनामध्ये आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाला. ती खरी शिवजयंती साजरी होईल महाराज, ती खरी शिवजयंती साजरी होईल. असो महाराज म्हणतात, असं धर्माचं पालन करत असताना, पाखंडाचं खंडन करत असताना, समूळ त्या पाखंडाचं खंडन व्हावं जर असं वाटत असेल ना या कलियुगामध्ये, तर आपल्याला कोणतं कार्य करायचं आहे अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात,
हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हे हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम. बीज वाढवावे ना, बीज वाढवावे ना, हे हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, काम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. नामाचं बीज वाढवणं हा धर्म आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, निज धर्म हा चोकडा, नाम उच्चारू घडघडा. घडोघड देवाचं नाम उच्चारण करण्यासाठी भगवंतांनी सुंदर असा नरदेह दिलेला आहे. देवी दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भगवंतांनी सुंदर असा नरदेह भजना करता दिलेला आहे, ना की का कधी कीर्तन संपतंय कधी पंगत बसतीये, तिकडं नाही ना तुमचं मन? चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. भजना करता दिलेलं आहे महाराज, लक्षात घ्या. कारण याच देही घडे देवाचे भजन. दुसऱ्या कुठल्या देहाने घडू शकतं का? प्राण्याच्या देहाने घडू शकतं का? की धर्म मंडपात कुत्र वगैरे आले टाळ्या वाजवतंय, कधी पाहिलंय का? फक्त याच देहाने भगवंताचं भजन आपण करू शकतो. भगवंताचं नाम खूप गोड आहे महाराज, खूप गोड आहे. किती गोड गोड तुझे नाम माझ्या विठ्ठला, किती गोड आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, किती अमृतापेक्षा देखील गोड आहे. असं अमृतापेक्षा देखील गोड असं भगवंताचं नाम जर आपण मुखामध्ये घेतलं तर आपली वाणी पवित्र आणि शुद्ध झाल्याशिवाय राहणार आहे का? बोला ना, राहणार आहे की नाही? आपली वाणी शुद्ध आणि पवित्र होईल. अरे कुठलीही फॅरन लावली, कुठलीही फाउंडेशन लावून तेज येत नाही. जर फाउंडेशन लावल्यावर तेजच येत असेल तर म्हशीला लावून बघा ना महाराज, आठ दिवस म्हशीचं का तेज उजळत नाही? हे सर्व काही नाही. जे तेज भगवंताच्या नामाने येतं ना ते तेज ते इतर कुठल्याही क्रिमांनी येत नाही. ती वाणी शुद्ध आणि पवित्र होण्याची ताकद. नवे नवे आपण कितीही पाप केली ते नाम संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीची. किती साधं सोपं भगवंताचं नाम आहे. महाराज एका ठिकाणी म्हणतात ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेशी सद्गद जपे आधी का झोपा, जपे आधी, अगोदर जप करा महाराज. या भवसागरातून तरून जाण्याचा एकमेव मार्ग जर काय असेल ना तर ते भगवंताचं काय आहे? नाम आहे महाराज. सकळ मंगल निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी, मंगलात मंगल असं भगवंताचं नाम आहे. तुम्ही ते कधीही घेऊ शकता महाराज. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. लक्षात घ्या, ते आपण कधीही घेऊ घेऊ शकतो. आता कीर्तन किंवा प्रवचन प्रवचन अगोदर कधी घडायचं? फक्त सप्त्यामध्ये ऐकायला भेटायचं. परंतु आता वाढदिवस असो, वर्षात असो, प्रवचन प्रवचनाची आपण सेवा ठेवत असतो, बरोबर आहे का नाही? म्हणजे अनेक निमित्त मात्राने, मग तो सुखाचा प्रसंग असो किंवा दुःखाचा प्रसंग असो, आपण भगवंताच्या नामाचं काय करत असतो? नियोजन आयोजन करत असतो. म्हणून महाराज म्हणतात सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. वस्तूमध्ये प्रपंचामध्ये समाधान नाही, सुख नाही. ते सुख जर कशामध्ये असेल तर ते भगवंताच्या नामामध्ये आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मजे प्रेम सर्व काळ. तुका म्हणे माझे माझे हेची सर्व सुख आणि पाहीन श्रीमुख आवडेने सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. मग हे सुख प्राप्त करून घ्यायचं असेल ना तर संत महात्मे म्हणतात आम्ही जसं नामचिंतन केलं ना तसं तुम्ही करा. तुकोबाराय तर म्हणतात माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा लागलासे. नामाचा छंद संत महात्म्यांना लागला. मी म्हणते आपल्याला छंद नाही, मग दिवसभरातील फक्त पाच मिनिटं. तुम्ही म्हणाल ताई फक्त पाच मिनिटं असतं का हो? अहो, पाच मिनिटं करून तर दाखवा, मग अजून वाढवू आपण. पण कसं करायचं, कसं करायचं? देहभान विसरून कशाची चिंता न करता. अरे तुम्ही चिंतन करा सांगितलंय, पण आपण संसाराची काय करत असतो? चिंता करत असतो. तुम्ही एकदा भगवंताचं चिंतन करा. किती? एकदा भगवंताचं चिंतन करा, तो भगवान परमात्मा तुमच्या प्रपंचाची चिंता केल्याशिवाय राहणार नाही महाराज. अम्मा चिंता नाही वस्त्राया पोटाची, माऊली या मुची पांडुरंग. ज्याचा पांडुरंग परमात्मा माऊली आहे त्याला चिंता करायची गरज आहे का हो महाराज? नाही. म्हणून त्या भगवंताचं चिंतन करा. एवढं जरी सांगितलं. पहा आमच्या सासरे पाटलांकडं उद्यापासून काकड्याची सेवा येते. त्या काकड्यामध्ये आपल्याला संत महात्मे हिताच्या ठिकाणी जाग करत असतात. उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथा, जाग करतात. आता आपल्याला काय वाटतं महिला मंडळ, काय वाटतं की देवाला जाग करतात की काय? देवा.